मानसिंग खोराटे आश्वासक चेहरा डॉक्टर अमोल महापुरे. चंदगड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाजाचा भव्य जनसंवाद मेळावा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाजाचा भव्य जाहीर जनसंवाद मेळावा चंदगडमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला प्रमुख उपस्थितीत मान्यवरांनी मार्गदर्शन केलं आणि मातंग समाजाच्या विविध प्रश्नांवर विचारमंथन करण्यात आले. उपस्थित समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत आपल्या संघटनेचे महत्त्व अधोरेखित केलं.
या मेळाव्यात प्रमुख उपस्थितांनी मातंग समाजाच्या बांधवांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न, समस्या जाणून घेतल्या. विविध सामाजिक व आर्थिक समस्या, शिक्षणाची गुणवत्ता, बेरोजगारी, विकासात्मक योजनांचा अभाव, आरक्षणाचे मुद्दे यासारख्या विषयांवर समाज बांधवांनी आपले मते व्यक्त केली. यानुसार भविष्यात त्या योग्य पद्धतीने सोडवण्यासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही त्यांनी दिली. या कार्यक्रमावेळी अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे बोलताना म्हणाले, या जनसंवाद मेळाव्यात उपस्थित असलेल्या मातंग समाजाच्या बांधवांनी चंदगड विधानसभा मतदारसंघातील माझ्या विकासात्मक धोरणांना पाठिंबा दर्शवला. आगामी निवडणुकीत चंदगड विधानसभेसाठी उभे असलेल्या मानसिंग खोराटे यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णयही या मेळाव्यात घेण्यात आला. अध्यक्षस्थानी असलेल्या श्री डॉक्टर अमोल महापुरे यांनी मातंग समाजाच्या एकत्रित शक्तीचा आणि संघटन बांधणीचा महत्त्व पटवून दिला. या प्रसंगी अण्णा ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक अमोल महापुरे, अण्णा ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष सुरेश चव्हाण, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, माजी सभापती जगन्नाथ हुलजी, बहुजन संघटक पी डी सरवदे, अण्णा ब्रिगेडचे चंदगड तालुका अध्यक्ष बबन माने, आजरा तालुका अध्यक्ष शरद लोखंडे, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष विजय दावणे, चंदगड रंगकर्मी अध्यक्ष शाहीर मधुकर कांबळे, सरपंच एकनाथ पाटील, अशोक माने, अप्पू मांग यासारख्या समाजातील विविध मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.